अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय शिवराय. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहायचं. मित्रांनो, मी Navneet mhatre, एक किडनी फेलियर पेशंट आहे आणि किडनीचं ट्रान्सप्लांट सुद्धा झालेलं आहे. श्रावण महिन्यामध्ये तुम्हाला स्वामींबद्दल खूप काही सांगत असतो, कारण श्रावण महिना खूप शुभ असतो आणि स्वामींबद्दल सांगणं हे सुद्धा शुभच असतं. तर मित्रांनो, जे गोष्टी मी तुम्हाला सांगतो ना त्या गोष्टी मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतो. स्वामींबद्दल सांगणं एवढं मला ज्ञानसुद्धा नाही, पण ज्या गोष्टी मी खूप अनुभवलेल्या आहेत, ज्याची मला प्रचिती आलेली आहे, तेवढंच तुम्हाला सांगत असतो. आज सांगायचं एवढंच आहे की जी व्यक्ती अक्कलकोटला जाते त्याला कोणताही मोठा आजार असू दे, त्या आजारातून त्याची मुक्तता होते, त्या आजाराचं निवारण होतं, त्याला चांगला आरोग्य प्राप्ती होते. स्वामी समर्थांचं श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत हे ग्रंथ आहे. ह्या ग्रंथामध्ये ना आठवा आणि नववा अध्याय आहे. या अध्यायामध्ये आपल्या आरोग्य प्राप्ती कशी होते याविषयी कथा आहे. आता तुम्हाला असं वाटत असेल की बरोबर त्या ग्रंथामध्ये कथा आहे त्याप्रमाणेच माझ्या बाबतीत कसं घडतं, तर असं काही नाही मित्रांनो. हे ग्रंथ वाचण्याच्या अगोदर मला ग्रंथाबद्दल काही माहितीसुद्धा नव्हतं. ज्यावेळी मला एक मोठा आजार झाला आणि या आजारामधून मला सुटका कशी व्हावी यासाठी मी अक्कलकोटला गेलो आणि त्यातून मला या आजारातून सुटकासुद्धा झाली, चांगला आरोग्य प्राप्त झालं आज मला. आणि मी घरी आल्याच्या नंतर म्हणजे एक वर्षाने मी ते ग्रंथ दादरवरून विकत घेतला स्वामी समर्थांच्या मठातून, श्री स्वामी समर्थ चारित्र सारामृत. आणि घरी येऊन ते वाचलं. ज्यावेळी मी हे ग्रंथ पूर्ण वाचला ना, ह्याच्यामध्ये संस्कृतमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे, मराठीत सुद्धा आहे. त्यावेळी ज्यावेळी आठवा आणि नववा अध्याय आलं, त्या अध्यायातून मला खूप काही असं अनुभव आला की खरंच अक्कलकोटला एकदा तरी जावं. ज्या घरामध्ये कोणीतरी आजारी व्यक्ती असते त्यांचं कधीच कुठे निवारण होत नाही, मग आपण देवधर्मांकडे जातो, तर त्याने एकदा तरी अक्कलकोटला जा, आपल्यावरचं जे आजार आहे ते पूर्णपणे निघून जाणार जर आपली स्वामींवरती खरंच एक मनोभावी सेवा असेल, भक्ती असेल. आता या ग्रंथामध्ये काय लिहिलंय ना ते थोडक्यात तुम्हाला मी सांगतो की कसं या अध्यायामध्ये आजारातून आपली मुक्तता होते, थोडक्यात तुम्हाला सांगतो मी. निजामशाहीच्या वेळी राजे शंकरराव रायबहादूर हे खूप मोठे मान्यवर होते, त्यांना खूप मोठा मान सन्मान होता. धन दौलत संपत्ती प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे होत्या, परंतु पूर्वकर्म हे कोणालाच चुकत नाही मित्रांनो, आणि हेच खरं आहे. त्यांनी ह्या आजारापासून मुक्त कसं व्हावं, आपल्याला चांगली आरोग्य प्राप्ती कशी व्हावी यासाठी खूप उपाय केले, दान धर्म केले, देवधर्म केले, तरी यातून सुटका होईना. मग सत्पुरुषाच्या कोणाच्या ते सांगण्यावरून ते गाणगापूरला आले. गाणगापूरला आल्याच्या नंतर सुद्धा त्यांना या गोष्टीपासून सुटका होत नव्हती. मग त्यांच्या स्वप्नामध्ये एकदा दत्तगुरू आले आणि त्यांनी सांगितलं की तू एकदा अक्कलकोटला जा, तिथे श्री स्वामी समर्थांना भेट, तू ह्या आजारातून पूर्णपणे बरा होशील. परंतु श्री स्वामी समर्थावर त्यांची श्रद्धा नव्हती, विश्वास नव्हता त्यांचा. परंतु ह्या आजारातून आपली जर मुक्तता होत असेल तर आपल्याला एकदा जायला तरी काय आहे.
मग ते अक्कलकोटला आले. ज्यावेळी ते अक्कलकोटला आले ना त्यावेळी तिथलं संपूर्ण वातावरण होतं ना ते संपूर्ण स्वामीमय झालेलं होतं. सर्वीकडे भजनं चालू होती, स्वामींचं नामस्मरण चालू होते. मित्रांनो, मग स्वामी समर्थांना आपली भेट कशी व्हावी यासाठी शंकरराव हे ज्यावेळी स्वामी समर्थांचे जे सेवेमध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे मुख्य सेवेकरी सुंदराबाई होती यांना भेटले आणि त्यांना सांगितलं की माझी आणि स्वामींची भेट घडून द्या, मला संबंधाचा असा मोठा आजार झालेला आहे, ह्या आजारातून मला बाहेर पडायचं आहे, चांगलं आरोग्य प्राप्त मला व्हावं. मग सुंदराबाई त्यांना म्हणाले की ठीक आहे, मी तुमची भेट घडून देईन तुम्हाला, पण त्यात बदल्यात तुम्हाला मला दोन हजार रुपये द्यावे लागतील. आता शंकररावांकडे खूप काही संपत्ती होती, भरपूर संपत्ती होती. ते म्हणाले दोन हजार रुपये काय, मी तुम्हाला दहा हजार रुपये देईन, पण मला स्वामी समर्थांची इथं भेट घडून द्या. मग सुंदराबाईने एक दिवस काढला आणि त्यातून स्वामीजी त्यांना भेट घडून दिली. स्वामी समर्थ तर खूप म्हणजे रागिष्ट होते, त्यांच्या लीला खूप अगाध आहेत, ते कोणाला समजायचे सुद्धा नाहीत. स्वामी समर्थ तडक उठले आणि निघाले. त्यांच्याबरोबर शंकरराव सुद्धा निघाले. ते एका स्मशानात गेले आणि त्या स्मशानामध्ये स्वामी समर्थ एका जे दफनभूमी असते तिथे जाऊन झोपले. आता कोणालाच हा प्रकार समजेना की काय झालंय ते. स्वामींचे सेवेकरी होते, ते म्हणाले शंकररावांना की तुमच्यावरती आलेलं मरण आहे ना ते स्वामी समर्थांनी टाळलेलं आहे. मग स्वामी समर्थ पुन्हा मठात आले आणि शंकररावांना एक उपाय सांगितलं की असं तुम्ही करा जेणेकरून तुमचा हे आजार निघून जाईल. मित्रांनो, शंकररावांनी ते उपाय केलं आणि त्यांचा आजार होता ना ते निघायला लागला, त्यांना चांगली आरोग्य प्राप्ती झाली मित्रांनो. आणि मग शंकररावाने जे देऊ केले होते जे दहा हजार रुपये ते स्वामींना दिले. स्वामी म्हणाले की ह्या आजार म्हणजे पैशातून तो एक गावाच्या बाहेर हनुमानाचं मंदिर आहे तिथे एक मोठं मठ बांध. आणि शंकररावांनी मोठं मठ बांधलं तिथं, त्यांच्या नावाचं एक अजरामर झालं ते. मित्रांनो, ज्या गोष्टी या ग्रंथात लिहिल्या आहेत ना त्या आपल्या आयुष्याशी निगडीत असतात आणि ह्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो, माझं स्वतःचं काहीच सांगत नाही त्यामध्ये. आता आपल्या एक घडताना ते योगायोगाने घडत असतात अशा, आणि आपल्याला त्यातून आपल्या प्रचिती येते की खरंच स्वामींची लीला खूप आघात आहे. तर तुमच्या घरामध्ये या आपल्यामध्ये कोणावरती असा आजार असेल त्यातून तुमची सुटका होत नसेल तर एकदा तुम्ही अक्कलकोटला जा, यातून तुमचं खरंच निवारण होईल. मित्रांनो, आज सांगायचं एवढंच आहे की जी गोष्ट म्हणालो मी ना की अक्कलकोटला जो माणूस जातो ना त्याला चांगला आरोग्य प्राप्ती होतं, हे खरं आहे. मित्रांनो, आतापर्यंत तुम्हाला जे शंकररावांची कथा सांगायची थोडक्यामध्ये, त्यांना आरोग्य प्राप्ती कशी झाली, तर ह्या गोष्टी आहेत ना ज्या आरोग्य प्राप्तीच्या, तुम्ही एकदा तरी अक्कलकोटला जावा, तुमचं निवारण होईल. ह्या गोष्टी मला एकट्यालाच नाही अनुभव आले आहेत, खूप लोकांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे, त्यांना प्रचिती आलेली आहे. आणि ज्या गोष्टी आम्ही सांगतो ना, म्हणजे मी सांगतो त्या गोष्टीचा शंभरातून एखाद्या तरी व्यक्तीला त्याचा नक्कीच फायदा होईल, त्यांच्या घरामध्ये सुख शांती समाधान चांगलं आरोग्य नांदेल. तर आतापर्यंत जो माझा व्हिडिओ होता तो तुम्हाला आवडला असेल ना तर नक्की माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा, कारण की मला सबस्क्राईबची खूप गरज आहे. जेवढे माझे सबस्क्राईब वाढतील ना तेवढी माझी एनर्जीसुद्धा वाढते, मग स्वतःच मी मोटिवेट होतो. आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ सुद्धा लिहायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.